आज मी माझ्या मित्रांसोबत असं एक चॅलेंज करणार आहे. आम्ही बिना इन्व्हिटेशनचं वेडिंग मध्ये घुसणार आहोत.
आहोत.
कपलला जाऊन सांगणार तुमच्या वेडिंगला बिना इन्व्हिटेशन चालू.
ही असणार आहे माझी फर्स्ट वेडिंग. मी छोट्यापासून मोठ्यापर्यंत स्टार्ट करतोय, कारण का माझा कॉन्फिडन्स वाढण्यासाठी मी अगोदर छोटीशी वेडिंग म्हणू शकता. मला वाटत नाही की ती छोटीशी वेडिंग असणार आहे, तरी माझा कॉन्फिडन्स वाढण्यासाठी मी तिला छोटीच म्हणणार आहे. आपण मध्ये जाऊन बघू आपल्यासोबत होतंय काय. तर एवढाच विषय आहे की तिथं आपल्याला कोणी मारू फिरू नाही, भांडे पिंडे धुवायला बिवायला लावून आपल्याला आधी बी वाटते. आपली तिथं कोणाची ओळख नाही, पण मध्ये गेल्याशिवाय काय कळणार नाही की मध्ये काय वातावरण.
आतमध्ये चालू आहे वेडिंग आणि मी माझ्या मित्रांसोबत बाहेर थांबलोय. आता जायचं फक्त आपल्याला मध्ये.
कसलं वाटायले तुम्हाला? ती फटी पटी ती पटी मध्ये आलोय, काय विषय नाही बरं का. तेवढं तर थांबलोय, ते थोडं राहिले, जाऊच मध्ये लवकरच. समोरच्या गेट वाटायले म्हणून मागच्या गेटनं जायले.
समोरच्या बाजूस जास्त पब्लिक असल्यामुळे कुणी आडवीन म्हणून आम्ही निघालो मागच्या गेटने.
पब्लिक मध्ये आलोय ते ना की फाटायले आणि काही सांगता येत नाही. तर कोण ओळखीचं नाही आपल्या पाहुणे एक आहे, मी एक आहे. इथं आलोय, बघू वरी जाऊन. मध्ये आलोय, मध्ये येऊन बसलोय, माहित नाही बरं का. बघू आता पुढं काय काय होणार आहे का.
एवढी भीती वाटत होती की असं धकधक धकधक होऊ लागलं.
मला जर पकडलं, मी म्हणत असतोय केटर्सला कामाला आलतो. पाहुण्या तू काय म्हणणार आहेस?
मी काहीच नाही म्हणणार, मी नीट जाणार बाहेर.
इथून फक्त पाचशेच्या स्पीडनं पळायचं काम करायचं, कोणी जर काही म्हणलं ना, बाकी काही नाही.
खुर्चीवर बसून आम्ही एकच बघत होतो वरची भीड केव्हा कमी होईल. जसंच मला वाटलं वरची भीड कमी झाली, आता जायची वेळ आली.
जसं
मी हिंमत करून स्टेजवर आलो.
असलं भी वाटायले, धक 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 व्हायले, धक धक.
स्टेजवर आल्यावर मनामध्ये एकच चालू होतं, तिथे गेल्याच्या नंतर कोणी हाकालून तर नाही लावणार, कोणी मारणार तर नाही. आता नको म्हणलं मोकळा टाइमपास, चला आता डायरेक्ट जाऊ.
युट्यूबला व्हिडिओ तो मला तुम्ही इथे इन्व्हाइट केलेलं नाही, तुम्ही पण मी तुमच्या लग्नाला आलो. तुम्हाला कसं वाटायला कुणीतरी तुमच्या लग्नाला आलंय बिना इन्व्हाइट करता?
विदाऊट इन्व्हिटेशन आलेल्याचा आम्हाला काही इश्यू नाही आहे. उलट चांगलं वाटतं उलट thanks a lot, thank you very much.
मग तुमच्यासाठी एक छोटंसं गिफ्ट माझ्याकडून,
तुम्ही आम तुम्ही लग्नाला आलात, जॉईन केलं, जेवण करून घ्या आणि आम्हाला खूप खूप आनंद झाला त्याच्यावर.
जेवण करून भेट.
मला तर एवढी भीती वाटत होती ना त्यांना बोलाय, काही विषयच नाही भाऊ. पण दोघं पण एवढे फ्री होते ना, काही विषयच नाही. त्यांना पण बिना इन्व्हिटेशनचं कुणी आलंय म्हणून ऐकून खूप आनंद झाला. पण ते लास्ट पर्यंत एकच म्हणत होते, जेवून जा जेवून जा. पण आपण जेवण नाही केलं, कारण का आपल्या अजून दुसऱ्या वेडिंगला पण जायचं होतं.
पब्लिक एक नंबर झालाय बरं का, समजा काय विषयच नाही. जे वाटलं होतं ना त्याच्यापेक्षा खतरनाक झाले. चला आता मग जे पुढचं आहे ना तिथं जाऊ, म्हणजे आपली जी आता पुढची वेडिंग आहे ना ती कव्हर करायची. चला लवकर वाट. पण आता निघाला दुसऱ्या वेडिंग कडे. गौचत नाही गेली दुसरी वेडिंग, काय सांगा तुम्हाला. बघू दुसरी बघायला चला.
बराच वेळ फिरल्याच्या नंतर एक वेडिंग भेटली. चला मग डायरेक्ट घुसू आता मध्ये.
पब्लिक, ही आहे आपली दुसरी वेडिंग. ही दुसरी वेडिंग मस्तपैकी चालू आहे. आता जाऊन मध्ये इथला काय स्पॉन्सर राहणार आहे ते बघायचं आपल्याला. इकडं तर काय जेवण वगैरे काय केलं नाही, पण बघू इथं काय होतंय. चला मग मध्ये पुन्हाच काहीच बसा म्हणले नाही, बिनकामाचं येड्यावर येऊन बसलो. बोलाय मेहमान असला असते, कळलं. हे बघा हे बघा, विषय नाही आपला. आता जातोय मी वरी, पण बघू आता काय विषय आहे पुढचा. चला मग आता वरी जायची वेळ आलेली आहे.
पहिल्या वेडिंगमुळे माझा कॉन्फिडन्स अजून बूस्ट झाला, त्यामुळे भीती पहिल्यापेक्षा कमी वाटत होती.
हे पब्लिक, इकडे आलोय वरी. बघू आता काय विषय पुढचा, त्यांना देऊन रिएक्शन बघू. विधी चालू आहे, तर झाले की मस्तपैकी जाऊ तिकडं, त्यांचं जे काय रिएक्शन ते बघू आपण.
विधी चालू असल्यामुळे त्यांना जाऊन म्हणलं एक मिनिटासाठी थोडं साईडला या चालतं. ती जसे संपन्न झाल्या त्यांनी तसंच लगेच त्यांचा टाइम दिला आणि ते साईडला आले.
मी ना व्हिडिओ बनवतो, तुम्ही मला इन्व्हाइट केलेलं नाही तुमच्या वेडिंगला, तरी मी आलोय. तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही? काय प्रॉब्लेम नाही वाटतं. म्हणजे कोणीतरी तुमच्या वेडिंगला बिना इन्व्हाइट करता सुद्धा आलं. माझ्याकडून तुम्हाला तो एक छोटंसं गिफ्ट आणि कॉंग्रॅच्युलेशन तुमच्या वेडिंगसाठी.
एवढे सारे कारनामे करून आता तहान लागली होती म्हणून पाणी पिलं.
पब्लिक, लग्नामधलं इन्व्हिटेशनच्या लग्नामधलं पाणी प्यायलं, जेवण तर काही नाही केलं, पण पाणी तरी प्यायलं. पब्लिक, हा विषय का आपण समजा केलेलं आहे आता मला एकदम रिटर्न एकदम भारी रित्या समजा झालेलं आहे. आपलं जे छोटं मोठं जे चॅलेंज होतं ना, पहिला व्हिडिओ होता, त्याच्यामुळे थोडं लई समजून घ्या. ते समजा पार केलंय असं वाटलं ते पण सांगा कमेंटमध्ये. नवीन असं लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलच नवीन आहे, मी पण नवीन आहे, सबस्क्राईब करून आपल्या भावाला सपोर्ट करा. असे चॅलेंज तुम्हाला बघायला भेटणार आता इथून पुढं डेली. So subscribe me.